या कुन्देन्दु तुषारहारधवला.
याच्यानंतर माऊली माऊली वाल्यांनी
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते। भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुर। प्रीतम प्यारे बंदूक में ना तो गोली में रे। प्रीतम प्यारे सब आग तो मेरी चोली।
हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी?
यानंतर गाडीवाला यानंतर.
बन जाऊं ऐसा दे मुझको माँ वरदान, तेरी वीणा।
त्यातून लेझीम पथकातून विद्यार्थी सादर करत आहे.
की आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्या, पण शिक्षणही तेवढेच द्या. तुमच्या मुलाबाळा संस्कार नसतील, MA BA शिकवून काही फायदा नाही. MA BA शिकत दारू पिऊन नालीत पडला नाही तर का अर्थ राहते शिक्षणाचा? असे बरेचसे उदाहरण.
तुमका दिला.
जगात हो भारी.
तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग.
घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
म्हसवानी गाव आहे और
मी बोलत आहे की मला बोलायचं आहे की सीबीएसई पेक्षा आमची जिल्हा परिषद शाळा श्रेष्ठ आहे. आमच्या जिल्हा परिषद मधूनच एक क्लास 1 ऑफिसर बनलेले आहेत.
ऐसा ऐसा जिला परिषद स्कूल का गैदरिंग ये सम्मेलन हुआ नहीं और आज यहाँ इस अवसर पर ये गांव के लोग हैं, या ठिकाणी आहे संजूबाबू आंबोले तर शाळेबाबत सर ये स्नेह संमेलन होता है.
सभी
वो स्नेह संमेलन होता है हीरो मत काय है?
और हीरो
आज ह्या ठिकाणी
टीना वर्ग तिसरा.
दिनांक 31 जानेवारी रोज शुक्रवारला या ठिकाणी जे कार्यक्रम भव्य दिव्य आपल्या शाळेच्या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून जे होत आहे,
त्याच्यानंतर वर्ग पाचवा बाबूराव तयार राहायचा आहे.
जिल्हा परिषदला सीबीएसई ना लई इंग्लिश मीडियमचे कार्यक्रम होत नाही, या म्हसवानीमध्ये कार्यक्रम होत आहे आज.
जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून जे होत आहे, आम्ही लोकांच्या माध्यमातून असं वाटतंय की लोक
तुमचा असं आहे की गुणवत्ता शाळेची वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे.
या हिशोबाने
आम्ही आपले पोरं ज्या शाळेमध्ये शिकवतो त्या शाळेपेक्षा जास्त शिक्षण आम्हाला प्रायव्हेट शाळेत भेटते. ज्या ठिकाणी आमचे जे पोरं शिकतात तो एक आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा जी आहे आणि त्या शाळेतून आजपर्यंत IAS, IPS, जेवढे काही अधिकारी बनलेले आहेत ते जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून
क्लास 1 अधिकारी
हा ते जिल्हा परिषद शाळेतून बनलेले आहेत आणि आम्हाला हो बनलेले आहेत. आजपर्यंत मी एक गोष्ट गौर करतो की मी आजही एखादा म्हणायचं तात्पर्य तर हेच आहे की आम्ही मी मोतीलाल रांगाले म्हसवानी.
शाळेत
आपला खूप चांगले कार्यक्रम चालले आहे आता. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नाही का खूप खूप चांगले. अरविंद प्रकाश चिखलकर, राहणार म्हसवानी. खूप चांगले काम आपल्या गावामध्ये होऊन राहिले. हेच आपल्याला फक्त नाही का चांगले व्हायचे आहे का आपल्या हेच आपली विनंती आहे. तर आमची शाळा खूप चांगली आहे. उपवर्ती प्राथमिक शाळा म्हसवानी येथे आज गॅदरिंगचा कार्यक्रम राहिला होता. कार्यक्रम
या ठिकाणी हे आहे जिल्हा परिषद ही शाळा म्हसवानी. या ठिकाणी हा बंधुभाऊ अमोले यांच्या सहकार्यातून मला एक फोन केला, मी नागपूरला होतो, त्यांच्यामुळे मी या ठिकाणी आलेलो आहो. आणि आज या ठिकाणी आम्हाला वाटत नाही की जिल्हा परिषद शाळेमध्ये ते कार्यक्रम होतात.
ते मला आजपर्यंत मिळाले नाही, त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि मी सहकार्य यासाठी करतो की माझी गावची शाळा, माझी शाळा हे खूप छान आहे. माझ्या विद्यार्थी माझ्या गावच्या शाळेतूनच घडेल.
प्रत्येक पालकाचा मुलगा हा ह्या शाळेतून घडेल ही मी ग्वाही देतो.
म्हणजे तुमचं असं आहे की इथले जे शिक्षक लोक आहेत चांगलं कार्य करत आहेत गुणवत्तेविषयी.
याच्यानंतर यात्रा हो हो.
तर
आम्ही शिक्षकांना जे सांगतो ते निश्चितपणे.
संमेलन कसं झालं
छान झाला, खूप छान झाला, आम्हाला आवडला खूप.
तुमचं मुलं इथं शिकतात, तुम्हाला गर्व आहे जिल्हा परिषद.
हो हो. प्रसन्न वाटलं आपल्याला.
असाच कार्यक्रम व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
लई मेहनत घेतलेली आहे. जिल्हा परिषद गोंदिया जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये बदनाम आहे, परंतु या ठिकाणी असे कार्यक्रम झालेले आहेत. का नाव सर तुमचं?
मोहन नाकाडे. माझं पूर्ण नाव आहे मोहन नामदेव नाकाडे.
सर किती वर्षापासून इथं मुख्याध्यापक आहात?
मी जुलै 24 पासून.
तर सर स्नेह संमेलनाचा आम्हाला आनंद झालेला आहे.
जी.
तर ही मेहनत मी स्वतः इथं होतो, लाईव्ह मध्ये आमचा कार्यक्रम आहे.
जी जी.
धनंजय चव्हाण मी. तर सर मेहनत किती दिवसापासून घेतो?
फक्त 15 दिवस.
15 दिवसामध्ये ट्रेनिंग झाली.
गॅदरिंगचं फक्त 15 दिवस, कारण की विद्यार्थ्यांचा लास होऊ नये हा माझा मेन उद्देश असते.
म्हणजे
गुणवत्ता टिकवून ठेवायची आणि कार्यक्रम पण साजरे झाले पाहिजे.
आणि सांस्कृतिक कार्यक्रम.
मी अप्पर गेट आहे या ठिकाणी.
आणि माझं कर्तव्य होतं शाळा बाकीचं पाहणे आणि
राष्ट्रवादी नाटकाचा कार्यक्रम असलेला गाव, तर विद्यार्थ्यांना मध्ये कन्वर्ट
हो, या गावामध्ये हर घर हर घर में म्हणजे प्रत्येक घरी कलाकार आहेत.
हा कलाकार
त्याच्यामुळे आम्ही 15 दिवसामध्ये एवढा मोठा प्रोग्राम अरेंज करू शकलो.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की म्हसवानी गाव हा कलाकारांचं माहेरघर आहे.
बिलकुल बिलकुल. हो.
माझं नाव विभीषण विक्रम तवडकर आहे आणि या गावामध्ये जवळपास 100 वर्षाचा वारसा आहे. कलाकार, नाटक आणि कलेच्या माध्यमातून या गावचे विद्यार्थी नवतरुण समोर येत असतात. आणि सरांनी सांगितलं की 15 दिवसाच्या आतमध्ये हा सांस्कृतिक कार्यक्रम तयार केलेला आहे. माझ्या मताने 4 आणि 8 दिवसामध्ये जर तयार केला, एवढी कला या गावामध्ये लपलेली आहे, सुप्त गुण लपलेले आहेत आणि भविष्यात याच्यापेक्षा चांगले चांगले कलावंत तयार होतील मला असा आशा वाटत. विनंती करेन का नक्कीच या योजनेचा आमच्या गावाला, आमच्या प्राथमिक शाळेला नक्कीच त्यांचा फायदा व्हावा.
म्हसवानी गांव में मैं पहली बार आया है गैदरिंग में, तो बहुत बड़ा कार्यक्रम हो रहा है, सीबीएसई पैटर्न होगा, कन्वेंट होगा, इस बारे में क्या बोलो?
ऐसा म्हसवानी गाव बोले तो कलाकारों की खान है,
माहेरघर है, माहेरघर
पूरी खजीना भरा है यहाँ कलाकारों का.
भजन
यानी यहाँ छोटे से छोटे बच्चों को अगर तुम कला पढ़ाने जाओगे तो उसको समय ज्यादा नहीं लगता.
नहीं लगता,
मेरे को लगता है आज जो ये प्रोग्राम हो रहे हैं ये मुश्किल से 8 से 10 दिनों में यहाँ के टीचर लोगों ने मेहनत करके ये सब आयोजन किए हैं इन्होंने.
आयोजन किए और
हाँ, और छोटे छोटे बच्चे इतने स्पीडली कला को पकड़ लेते हैं, उनका कला को कैच करने का पावर बहुत ज्यादा है यहाँ का.
पकड़ लेते.
यानी म्हसवानी में ब्लड जो दौड़ता है वो कला का ब्लड दौड़ता है पूरा.
हाँ.
आहे. अरे ह्या गावातून निवडून गेलो, सभापती झालो, हा माझ्यासाठी खूप मोठा अभिमान आहे. कारण पती किसका भी पती नेहमी बनू शकते, पण सभापती नशिबान माणूस बनतो. पती कोणाचाही पती होऊ शकतो, पण सभापती बनणे फार नशिबाची गोष्ट आहे. अमीर गरीब हा भेदभाव कधीच मिटू शकत नाही. माणूस पैसे करोडो कमवल पण पद भेटू शकत नाही. पण हे जो मला जो आज पद भेटला ह्या सगळ्या तुमच्या आशीर्वादाचा फळ आहे. म्हसवानीच्या लोकांनी इतका भरभरून प्रेम केलं माझ्यावर. कोण्या पार्टीचा आहे, कोण्या जातीचा आहे, कोण हो गाव हा न पाहता आमच्या गावी लहानपणापासून येते, मस्त नाटकात काम करते, सगळ्याला हसवते, म्हणून सगळ्या लोकांनी भरभरून प्रेम केला आणि सगळ्यात जास्त मताधिक्य तुम्ही दिलं आणि तुमच्या यशाचं फळ हा सडक अर्जुनी तालुक्याचा सभापती झालो. आज जो माझा सत्कार झाला हा सर्व म्हसवानी वासियाच्या चरणी वाहतो हे आणि स्वतःला खूप मोठा मी भाग्यवान समजतो. माझ्या घरी कुठलाही राजकीय वारसा नाही. माझा बाप डोमाजी झामाजीची नोकरी करू करू, माझी आई काळ्याच्या मोडे आणू आणू माझं शिक्षण पूर्ण केलं.
एकदम हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत असताना कसा बसा 12वीपर्यंत शिक्षण घेतलो. पूर्वीची समोरची परिस्थिती तेवढी काही नव्हती. नाटकाच्या माध्यमातून 2 रुपये यायला लागले. शिक्षणाकडे त्याच्या माध्यमातून दोन पैसे येता बरोबर स्वतःचाच कुटुंब सावरलो. हळूहळू राजकारणाची चाहूल लागली. ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच ते सभापतीपर्यंतचा प्रवास तुमच्यासारख्या रसिक मायबापाचा, तुमच्यासारख्या मतदात्याचा आशीर्वाद लाभला, म्हणून आज ह्या इथल्या
खरोखर एक आव्हानात्मक बाब आहे की त्या पाल्यांना त्या विद्यार्थ्याकडे विशेष लक्ष द्यावं. माझा मुलगा बरोबर शाळेत जातो किंवा नाही, मुलगा शाळेत शिकतो किंवा नाही, त्या शिक्षकाशी संवाद व्यक्त करावा आणि योग्य मार्गाचा अवलंब करून मुलावर योग्य ते काही शाळेत शिकवलेलं जे काही होमवर्क आहे ते तपासून बघावं. जोपर्यंत आपण हा कार्य करणार नाही, आता शाळा अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आपण आपला मुलगा फक्त शाळेत
पोरांना जमत नाही. माझा एक वर्ग पडवीत बसतोय. बँक ऑफ इंडियाच्या मार्फत मी पत्रव्यवहार केलेला आहे. पाच कॉम्प्युटर आणि एक प्रिंटरची व्यवस्था झालेली आहे. कदाचित जेव्हा केव्हा त्यांचा ऑर्डर येईल, त्यावेळेस मला त्यांना एक रूम द्यावा लागेल, कॉम्प्युटर रूम.
दुष्काळ, नापिकी, सावकारांचे कर्ज याला कंटाळून आपल्या देशातील नव्हे तर आपल्या राज्यातील सुद्धा कितीतरी शेतकरी कर्जामुळे आत्महत्या करतात. त्याचे भीड.